अर्धा तास गेले सँडविच व्हायला, मला बोलते 10 मिनिटात होतील.
कोणाची मस्ती चालू आहे आणि आमचा पोलगा आजारी आहे, तर आमच्या डॅडा श्रीला किती हसवण्याचा प्रयत्न करतोय बघा. आमचा संसार दुपारी गेलेला काकाच्या घरात आणि आता आलेला आहे आमच्या घरात. गाई नाही, cycle, bicycle.
Hello everyone, welcome to your new vlog.
Welcome to new vlog. आजचे आमचे चेहरे जरा जरा हसरे आहेत, तुम्हाला समजलं असेल कालच्या ब्लॉगमध्ये. तो Shrihan आमचा 4 दिवस आजारी होता आणि आम्ही इतके इतके टेन्शनमध्ये आणि आमचे पण चेहरे नर्वस होते, कारण की
कारण त्याला ताप एवढा होता की 103.6 एवढा ताप होता आणि नेहमी तो ऍक्टिव्ह असायचा.
म्हणजे कंटिन्यू त्याचा ताप 101, 102 असंच त्याचा 100 असंच त्याचा कंटिन्यू ताप असायचा. औषध देऊन पण त्याला बिलकुल फरकच नव्हता पडत. गावठी उपाय वगैरे पण आम्ही केले, त्याच्यात पण त्याचा काहीच फरक पडत नव्हता. मग शेवटला 2 वेळा काल आम्ही हॉस्पिटलला घेऊन गेलो. मग टॅबलेट वगैरे सगळं, सॉरी, औषधं ते असं त्याचे सिरप वगैरे सगळं चेंज करून दिला. तेव्हा तो काल रात्री थोडा, रात्री नाहीच असं पण बोलता येणार, म्हणजे आज सकाळी तो थोडा कव्हर झाला, म्हणजे पहाटे पहाटे.
हा, रात्री हा
आणि आज तो थोडा एकदम रिलॅक्स आहे. आम्ही इतके आज बरे, म्हणजे खुशच बोलायला लागेल.
ताप एवढा म्हणजे तो ऍक्टिव्ह असायचा, तो आजारपणामध्ये ऍक्टिव्ह असायचा, पण काल सकाळपासूनच तो एकदम वीक झाला होता.
आवाज बाहेरचा येतोय, बाहेरचा आवाज चालू आहे.
म्हणजे
सो म्हणून तुम्हाला समजलं नाही आम्ही जे बोलतोय ते.
तर
सो नेहमी ऍक्टिव्ह असतो, पण तो ह्या वेळेस त्याला काय झालं, तो ऍक्टिव्ह बिलकुल नव्हता. त्याच्यामुळे आम्ही खूप घाबरलेलो पण टेन्शनमध्ये पण आम्ही असायचो आणि ब्लॉग करणं बिरणं आम्हाला अजिबात जमत नव्हतं.
आणि
आमचे जे पहिले ब्लॉग्स होते तेच आम्ही कंटिन्यू करत होतो
आणि डॉक्टरकडे घेऊन गेलो तर डॉक्टर बोलते जर 3 दिवस ताप होता, अजून 2 दिवसामध्ये कमी नाही झालं तर ब्लड टेस्ट करावं लागेल, हे करावं लागेल, ते करावं लागेल. मग अजून भीती वाटली एवढ्याशा मुलाचं काय ब्लड काढायचं, म्हणून भीती वाटली होती.
आणि त्यात भीती वाटली एवढ्याशाचं काय ब्लड काढणार आणि काय.
पण सकाळी ओके आहे अजून.
आज सकाळ आणि खूप आम्ही देवाची पण सारखी नावं घ्यायचो बाबा, म्हणजे 3 स्टेप नको होते असं सारखं आम्हाला वाटायचं. पण आज तो कव्हर झाला, ताप नाहीच आहे ना आता, आपण चेक केला 2 वेळा, ताप नाही.
नाही, ताप आता चेक केला, आता ताप नाही आहे त्याचा.
त्याला बाकीचे सर्दी खोकल्याची त्याची औषध वगैरे सगळी देऊन टाकली मी, पण त्याला ताप नाही. मेन तापाची भीती. आणि डॉक्टर पण बोलला घाबरायची गरज नाहीये, व्हायरल असेल तर 5 दिवस कधी 7 दिवस असं असेलच, पण शेवट भीती वाटत नाही की 100च्या पुढेच असं त्याला नेहमी ताप, म्हणून भीती वाटली. पण असू द्या. आणि त्यात काल होते पिठोरी अमावस्या आणि त्यात तर आम्हाला त्याला घेऊन जावं लागलं,
अमावस्या. आणि एवढ्या रात्री किती वाजता, 9 वाजता गेलो होतो बाहेर.
म्हणून आम्ही काल हॉस्पिटलला नेत नव्हतो, पण नाहीच कमी होत म्हणून मग त्याला रात्री 9 वाजता आम्ही घेऊन गेलो. दुपारी पण घेऊन गेलेलो, पण दुपारी बंद झाले, त्याच्यामुळे पुन्हा आम्ही त्याला रात्री घेऊन गेलो. पण घेऊन गेलो ते एक बरं झालं, त्याच्यामुळे तो आज जरा कव्हर झालेला आहे.
आज ओके आहे एकदम.
बाबा जे आई जे पॅरेंट्स आहेत त्यांना कळतं छोटं बेबी असल्यावर किती डोक्याला टेन्शन, त्याला एकतर बोलता येत नाही व्यवस्थित, काय होईल त्याला समजत नाहीये. आणि तसं सेम आमच्या बाबतीत झालेलं.
हा, पाऊस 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 आला.
आणि आज तो खेळतोय ना, आम्ही खूप म्हणजे खूप खुश आहोत. 2 दिवस त्याचं घर आमचं पूर्ण शांत होतं, म्हणजे शांत, आम्हाला एकदम बोगस वाटलेलं.
एक
त्याची खेळण्याला तो हात लावायचा नाही, काहीच नाही, काहीच नाही. बेडरूम मधलं
त्याची खेळणी ठिकाणावरच होती. रात्री फक्त थोडा डॉक्टरकडून आल्यानंतर थोडासा त्याला बरं वाटलं, काकाकडे गेला लगेच खेळणी घेऊन.
अभ्यास
अभ्यास घेऊन गेला.
आणि एकच त्याचा उठल्यापासून गाई गाई, कारण त्या झोपच लागत नव्हती बिलकुल.
नव्हती आमची झोप पूर्ण.
3 दिवस नाही आम्ही झोपलो ना तो झोपला, फक्त झोपायचा, पण त्याला सर्दी कफमुळे ना पूर्ण नाक ब्लॉक झाले, त्याच्यामुळे त्याला बिलकुल झोप नव्हती लागत. नुसता घुरघुर करायचा, मग नुसता गाई गाई करायचा. आणि आज सकाळी तो मस्त रिलॅक्स आरामात उठला, 1 वाजता उठला.
हा, एक वाजता उठला.
आणि पण त्याला झोपून दिला. आम्ही पण लेटच उठलो, माझी तर आंघोळ पण झालेली नाहीये. कामाला सुरुवात केली, पटापट त्याला खाऊ दिला. आणि आता जेवण.
कपडे पण एवढे साचले, आमचे 2 दिवसाचे कपडे साचलेले.
हा, आणि 2 दिवस तर घरात आमचं लक्ष नाहीये ना, जेवण बनवलं ना घरातली कामं, कपडे, पाणी, म्हणजे काहीच नाही असं आम्ही केलेलं आहे. काल तर रात्री आम्ही जेवण पण नव्हतं केलं. काल रात्री समोरच्या काकीने आम्हाला जेवण दिलं. आणि आता पण सकाळी त्यांना माहिती आहे ह्या लेट उठतील, त्याच्यामुळे त्या कामावर जायच्या आधी त्यांनी आम्हाला भाकऱ्या बनवून दिल्या. मग आता मी पटकन भाजी बनवली, आता जेवू आम्ही आणि मग बाकीची कामं. आणि पहिले कपडे लावते मशीनला आणि मग बाकीची कामं. सगळं घरात 2-3 दिवस पसारा पडलेला आहे. जाऊ दे, बोलू तेवढं कमी आहे. <laughs> आणि हा बघा आमचा पेशंट बघा, थोडा बसलाय रिलॅक्स मध्ये.
पेशंट कुठे आहे? अरे फोटो काढतो Shrihan, फोटो काढतो.
आणि आज आमचे सगळे खेळणे लागलेले आहेत इथे.
<laughs> ओके ओके, काका लागलाय बाबा, माझा भाव आला बघा.
आणि काका लागलाय, काका लागलाय.
अक्षय कुमार माझा भाव आहे, मोठा भाव.
पहिले कपडे लावून घेते, कारण की मग राहिले की राहून जातील, आणि कारण ऊन पण पडलेलं आहे तर पटकन सुकून पण जातील ना. थोडे ड्राय केले मशीनला तरी उन्हा दोरीवर टाकले तर पटकन सुकून जातील, म्हणून पहिले कपडे लावते मशीनला आणि आम्ही जेवून घेतो. भरले पूर्ण मशीन भरले आज, पाणी टाकते
पूर्ण चका एकदम पॅक झालेली आहे. टाकी आमची भरलेली आहे आज, फुल भरलेली आहे.
सगळं असं. हा, काल तर पाण्याची फजिती आमच्याकडे, काल पाणी आलेलं आणि आम्ही घरात नव्हतो, आम्ही गेलेलो हॉस्पिटलला.
आम्ही डॉक्टरकडे गेलेलो.
हा, आणि तेव्हा काकाने मग सगळं पाणी भरलं, म्हणजे टाकी वगैरे इकडे भरून ठेवलं.
आम्ही चावी ठेवून गेलो होतो आणि मग काकाने टाकी लावली आणि तिकडची कॉक चालू केला आणि आमचं पाणी भरलं.
काकाने तिकडनं भरला. घाई घाई गडबड गडबड. हा हा, त्याला बघ, त्याला बघ.
काय Shrihan, फोटो फोटो काढायच्या.
फोटो फोटो.
हा हा हा,
मोकळ्या वातावरणामध्ये आलोय. Shrihanला 4:30 वाजल्यापासून झोपवतोय. झोप झोप, तो काय झोपायचंच नाव घेत नाही. 6 वाजले, म्हटलं जाऊ दे जरा राऊंड मारून त्याला पण जरा फ्रेश वाटेल म्हणून आम्ही आलोय बाहेर. आणि तो बघा आमच्या पुढे पायी जम आणि ताप वगैरे आहे ते काय नाही, पायी शोधतोय, पायी कुठे आहे ते पायी.
पायी पायी.
आणि मस्त वातावरण झालेलं आहे, पाऊस नाही, पाऊस पडेल, पावसासारखं वातावरण झालेलं आहे. आणि मस्त गार हवे, Shrihanचे ताप जाणार लगेच ना. बाबडा कुठे आलास तू? हा, 2 दिवसामध्ये किती बारीक वाटतोय बा. हा बाईक बाईक.
हा, एक एक
आणि इतकी 2 दिवस आमचं घर शांत होतं आणि मगाचपासून म्हणजे तू सकाळी जो उठला 1 वाजल्यापासून अशी किटकिट करायला लागला, म्हणजे किटकिट म्हणजे अशी बडबड, बापरे सगळ्या टोटल वस्तू बोलते, जे आम्ही बोलू ना ते सगळं रिपीट करतोय. नेलकटरला काय नेलकट, हा नेलकट.
नीलका, हा नीलका.
अजून अशा बऱ्याच वस्तू इथं त्याच्या भाषेमध्ये बोलतोय. मध्ये मध्ये आमच्या निकेशला तर निकेश हाक मारते. <laughs> अहो शाक होते.
कधी कधी निका निका म्हणत असेल तर निका. आता जरा मस्त वातावरण, त्याला पण फ्रेश वाटेल म्हणून आम्ही आलोय. दादा दिदी कोण नाही आहेत आज, सगळे स्कूलला गेलेत. आज संडे नाही आहे, सॅटरडे ना?
सॅटर्डे आज.
येतील थोड्या वेळात. बाबू तिकडे नाही, तिथे आहे दाजू आहे बघ.
चला Shrihan, आपली ड्युटी संपली, आता आपण जाऊया.
आम्ही भरपूर गार हवा लागते आणि हा कॅप पण घालून देत नाही.
संध्याकाळ झालेली आहे. एकविरीची कॅप आणली, Shrihan बाबा आमच्या घालत नाही.
श्रियनला तर कॅप होत नाही येत पहिले, आणि आता आम्हाला एकविरेची कॅप मिळाली घरामध्ये, ते आम्ही त्या दिवशीपासून घालतोय, पण तो घालायला बिलकुल मागत नाही.
काढ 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 काढ.
आणि मस्त गारगार वाटते, भरपूर थंडी थंडी अशी वाजते.
पाऊस थांबलाय थोडा, एकदम मस्त वाटतंय.
आणि ना आता सध्याच्या काळामध्ये ना आम्हाला कोणाची नजर लागले की काय झाले काहीच आम्हाला कळत नाही.
हा जावा जावा.
म्हणजे नेहमीच आमचं असं झालेलं आहे, कोणतं आम्ही काम करायला लागलो ना की मध्ये आम्हाला काही ना काहीतरी असा अडथळाच येतो.
हा चल चल.
आणि सेम आता पण झालेलं आहे. आम्ही डेली ब्लॉगिंग म्हटलं आता स्टार्ट करू आणि केलेली पण आहे. आपलं टायमिंग पण ब्लॉगचं चेंज झालेलं आहे, 11चं टायमिंग आहे, 11 वाजता आम्ही अपलोड करतो ब्लॉग्स आणि डेली येतात. तर मध्ये हे असं विघ्न पण ठीक आहे, आमच्याकडे 2-3 ब्लॉग्स पहिले होते त्याच्यामुळे आम्ही ते अपलोड केले आणि आता 3 दिवस तर आम्ही काही शूट नव्हतं केलेलं. सो असे आम्हाला मध्ये विघ्न अडथळे चालू आहेत.
चेहरे आमचे पण उतरलेले आहेत, अजून झोप, तो पण आता झोपला नाही.
आमचे पण चेहरे झोप नाही आहे कम्प्लीट. आता घरी जाऊन पहिले त्याला काहीतरी खाऊ देते, तो झोपेल नाही तर ठीक आहे, कारण त्याला खाऊ दिला की तो झोपणार, दिवसभर झोपलेला नाहीये. ती तिची सायकल बघतोय,
दीदीची सायकल बघ,
तो पुढे जाऊन कसं बघतोय होत. ए कोणाची सायकल आहे? दीदीची ना.
दीदीची ना.
आता त्याला पण कंटाळा आला, चला चला लावले त्यांनी, बघतोय. तुला तुझी पण आपण घेऊ, तुला पण.
अरे अरे दीदी कशी फिरते,
दीदी फिर. अरे बाबूची गाडी आणू आपण उद्या, उद्या ऊन पडणार ना तर आपण गाडी घेऊन येऊयात हा बाबूला.
गेली दीदी. बाबूची गाडी आणू आपण खेळायला. दीदी.
गाडी नाही सायकल, बायसिकल. कोणाची कोणाची ती सायकल? आता तिच्या मागे जाईल नाही तर अशी मजा वाटते कोणाची गाडी वगैरे असं बघितलं ना खेळणी तिथं खूप खुश होतो. चला आपण जाऊया, चला चला.
Shrihan गेला काकाकडे खेळायला, आल्या आल्या लगेच गेला, खुश झाला एकदम.
काका काका करत गेला.
आणि वाजले किती, 7 वाजले आणि नाश्त्याचा टाइम झाला आमचा.
आणि
बघा इकडे ब्रेड घेतलेत आणि काय करायचं तर काय करतेस तू?
काय असं सिम्पल जस्ट सँडविच, म्हणजे सगळं सामान पण नाही आहे घरामध्ये, जे आहे ते मायोनीज टाकून सगळे भाज्या कापून घेऊन, बटाटा पण उकडलेला नाही आहे, मग ते फक्त ब्रेडला लावून चीज स्लाइस टाकून मस्तपैकी खाणार. तो आपण तसं पण खातो, सिम्पल करते, कारण की किती दिवस झाला आमचं संध्याकाळचं खायचं बराच दिवस नव्हतंच,
मागच्या वेळेस ब्रेड आणलेले ते पण फुकट गेले, आम्ही केलेच नाही.
मग त्याच्यामुळे आणतच नाही ब्रेड. मी काल सहज यांना मेडिसिन घेतलं, तिथे मला ब्रेडचं पॅकेट दिसलं, म्हणून मग जाऊ दे, पण छोटे एक ब्रेडचं पॅकेट घेते म्हणून घेतलं आणि पण ते उपयोगाला झालं. आता काहीतरी करायला भूक लागले, चहा बिस्किट नको म्हणून हे काहीतरी बनवते. त्याला पटकन खायला देऊन घे, तोपर्यंत रेडी.
ओके.
अर्धा तास गेले सँडविच व्हायला. मला बोलते 10 मिनिटात होतील आणि वाजले 7:30.
विचारच नाही काय पण नाही.
आता खाणार कधी आणि जेवणार कधी?
आणि इथे चहा गेला.
करपले काय?
नाही नाही,
नाही ना? ओके एकदम.
चहा पण झाला. आता मस्त मस्त नाश्ता करतो. काकाला घेऊन जा.
एक काकाला आणि दोन आम्हाला, बस झाले.
दोन आम्हाला. मग जेवण जाणार नाही जास्त खाऊन, म्हणून एक एकच बनवला.
जास्त खाल्लं.
आणि इकडे काय चालू आहे? इकडे काय चालू आहे? शाहीलच्या मिस कॉल आलेला. कोणाची मस्ती चालू आहे? आणि आमचा पोलगा आजारी आहे, तर आमच्या दादा श्रीला किती हसवण्याचा प्रयत्न करतोय बघा, आणि तो पण खुश झालाय. श्रीयू, ए बाबडा,
शी शी शी, नो नो, आले.
ए शाहीलने फोन केला. हम्मा हम्मा आला शाहील.
हा
आमचा संसार दुपारी गेलेला काकाच्या घरात आणि आता आलेला आहे आमच्या घरात. हा बघा, आता सगळा एक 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 वस्तू आणणार पण.
हा हा, ठेव, जा जा.
ठेव. आज अजून काय घ्यायचं आणायला? काय अजून? आता काय आणतोय काय माहिती. अजून फ्लाईट असेल ना? आणि बाकी सगळा अभ्यास. श्रीयू कुठे आहे सगळा अभ्यास? चटईवर मांडलेला होता. हा, आता फ्लाईट आला. <laughs>
एक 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 आणणार.
एक एकच तो आणणार. हा,
हा ठेव. ओके.
आता काय अजून? अजून काय आणणार? हा काय? जा जा, आपलं अजून काहीतरी आण जा. उशी उशी कसली श्रीयू?
हा हा हा.
काय नाही तिथे, जा जा.
अरे मी है कुली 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 मुंबईच्या किनारी.
अर्धा फॉरेन.
अरे डंग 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 डंग.
अरे मार. डिंग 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 डिंग. वा, आमचे कोली मामा बघा, आमचे कोली मामा अर्धा फॉरेनर आणि अर्धा कोली मामा.
अरे बघू दे, बघू दे मला कोली मामा. ए कोली मामा बघू दे.
ए नाचा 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 रे, नाच कला आले.
अरे मस्त दिसतो. अरे वा, कोली मामा, कोली मामा मस्त दिसतो आमचा.
आमचा ताप गेला. मग चल सगळ्यांना बाय बाय कर आणि गुड नाईट कर. चल मग.
बाय कर, बाय कर, बाय कर सगळ्यांना बाय कर.
आले बापले, चला.
बाबा टाटा. Okay okay okay,
हा चला तर मग आता आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो. बाय.
bye.